नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस समोर येऊ घातलेली आहे आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या आरोप प्रत्यारोप घडत असतात. तसंच सध्या Manoj jarange patil यांनी राजकारणात यावं की नको असे दोन प्रवाह सध्या महाराष्ट्रामध्ये आहेत. परंतु लक्ष्मण हाके असतील, प्रकाश आंबेडकर असतील किंवा भाजपमधील काही नेते असतील, हे वारंवार मनोज जरांगेंनी राजकारणात यावं, माणसं उभी करावी आणि निवडून आणावी अशी चॅलेंज देतात. एक प्रकारे मनोज जरांगे पाटलांना उचकवण्याचा प्रयत्न या माध्यमांमधून होत आहे. पण मनोज जरांगेंनी निवडणूक लढवल्याने कुणाचा नेमका फायदा होणार आहे तेच जाणून घ्यायचे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया मित्रांनो. खरं तर मनोज जरांगे फॅक्टर मुळे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महायुतीची महाराष्ट्रामध्ये मोठी पिछेहाट झाली. मराठा मतदान महायुतीच्या विरोधात गेल्याने भाजपचं मोठं नुकसान झालं आणि त्यामुळेच आता विधानसभा निवडणुकीमध्ये काय होणार अशी चिंता महायुतीला लागली. आता नेमकं जर आपल्याला निवडणुकीचे गणित जर जुळवायचे असतील तर एवढा मोठा समाज हा आपल्या विरोधात जाणार आणि आपल्या विरोधकांच्या सोबत जाणार हा कुठेतरी महायुतीला मोठा धोका आहे. मग त्यामुळे जर मराठा समाज जर आपल्याकडे येणार नसेल तर तो महाविकास आघाडीकडेही जायला नको अशा प्रकारची रणनीती सध्या महायुतीमध्ये आखल्या जाते की काय असं वाटतंय. नेमकं कसं समजून घ्या. समजा मराठा समाजाचे काही उमेदवार जर उभे राहिले जरांगे पाटलांकडून तर होणार काय, मराठा समाजाची मते ना महायुतीकडे वळणार ना महाविकास आघाडीकडे वळणार, ते मतं Manoj jarange patil यांनी दिलेल्या उमेदवाराकडे जातील. नेमकं फक्त मराठा समाजाच्या जातीवरती खूप आमदार निवडून येऊ शकतात का, तर नाही. मग जर जरांगे फॅक्टर जर मायनस जर झाला तर सरळ सरळ लढत होईल महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये. आता एका बाजूला प्रकाश आंबेडकर, संभाजीराजे यांची तिसरी आघाडी बनते आहे. अर्थातच पुरोगामी विचारांची ही तिसरी आघाडी असल्यामुळे त्यांनी जी मतं खाल्ल्या जातील ती मतं सुद्धा महाविकास आघाडीच्या कोट्यातले असतील आणि एक स्वतःचा जो मेन वोटर आहे भाजपचा तो त्यांच्या बाजूने राहील. एकनाथ शिंदेसोबत आलेल्या लोकांमुळेचा जो वोटर आहे तो त्यांच्या बाजूने राहील आणि अजित पवारांमुळे काही मतदार हे महायुतीच्या बाजूला राहतील.
म्हणजे एकूणच काय तर आपली ताकद वाढवताना इतरांची ताकद कशी डिवाइड होईल याची काळजी महायुतीच्या बाजूने घेतल्या जाणार आहे. आणि नेमकं याच कारणांमुळे मनोज जरांगे पाटलांना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती उमेदवार उभं करा असं वारंवार आव्हान दिल्या जात आहे. आता येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटील नेमका काय विचार करतात, ते उमेदवार देतील का आणि दिल्यानंतर महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये काय घडेल हे आपल्याला आम्ही वेळोवेळी सांगूच. परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.